पुण्यामध्ये अरुण मेहत्रेकडे. अरुण, काय नेमकं पुण्यातलं वातावरण सांगतंय? पुण्यातल्या चारही लढतींकडे संपूर्ण राज्याचंच नव्हे देशाचं लक्ष आहे, कारण बारामतीची लढत ही सर्वात लक्षवेधी ठरणार आहे.
लोकसभा निवडणुकीचा महाउत्सव साजरा होतोय, त्यामुळे स्वाभाविकपणे वातावरण उत्सवी आहे, उत्साही आहे आणि त्यात पुण्याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. पुणे जिल्ह्यामध्ये लोकसभेचे 4 मतदारसंघ आहे, ज्यामध्ये सर्वाधिक लक्षवेधी ठरतोय तो बारामती लोकसभा मतदारसंघ. त्यानंतर मग pune, मावळ, शिरूर यांचा उल्लेख आपल्याला करावा लागेल. आत्ता मी सुरुवातीला आपल्याला ही दृश्य दाखवतोय मतदान केंद्रावरचे, मतमोजणी केंद्रावरची. पुण्यातल्या कोरेगाव पार्क मतमोजणी केंद्रावरती ही मतमोजणी होत आहे. बारामती आणि पुण्याची मतमोजणी या ठिकाणी होणार आहे. तर मावळची मतमोजणी ही बालेवाडी म्हणजे शिवछत्रपती क्रीडानगरी बालेवाडीला होणार आहे, तर शिरूरची मतमोजणी ही रांजणगाव MIDC मध्ये होणार आहे. तुर्तास आपण ही दृश्य पाहत आहोत ती पुण्यातली आहे, कोरेगाव पार्कमधली आहे आणि इथे काउंटिंग एजंट्सच्या लागलेल्या रांगा बघतो आहोत. त्याचप्रमाणे कर्मचारी जे मतदान प्रक्रियेमध्ये, मतमोजणी प्रक्रियेमध्ये सहभागी होत आहेत तर ते इथे दाखल होत आहेत. सकाळपासून म्हणजे मतमोजणी 8 वाजता सुरू होणार असली तरी 6 वाजल्यापासून इथे हे सगळे लोक यायला सुरुवात झालेली आहे. आणि एकूण या ठिकाणी असलेला पोलीस बंदोबस्त, सुरक्षा यंत्रणा पाहतो आहोत, तिहेरी सुरक्षा यंत्रणा आहे, म्हणजे गेटच्या बाहेर सुरक्षा यंत्रणा मोठ्या प्रमाणावरती तैनात आहे, कारण तिथे देखील मोठी गर्दी होणार आहे. कार्यकर्त्यांचा जल्लोष कदाचित गेटच्या बाहेर आपल्याला काही मीटर अंतरावरती ऐकायला मिळेल. त्यानंतर गेटमधून आत आल्यानंतर प्रत्येकाला कशा पद्धतीनं प्रत्येकाची नोंद केली जाते, प्रत्येकाची तपासणी केली जाते, त्यांचं I card बघितलं जातं, नंतर मग आत सोडलं जातं. प्रत्येकाला वहीमध्ये नाव आणि नंबर देखील लिहून द्यायचा. तर ही सगळी प्रक्रिया इथे सुरू आहे. आणि इथून पुढे पार केल्यानंतर मग तिसरं जे कवच आहे ते पार केल्यानंतर मग आत गोदामापर्यंत पोहोचणार आहोत, जिथे EVM मशीन्सची मतमोजणी होणार आहे. पुण्यामध्ये म्हणजे pune शहर जर pune लोकसभा मतदारसंघ बघितला तर जवळजवळ 11 लाख मतं मोजायची आहेत, बारामतीसाठी 14 लाख मतं मोजायची आहेत, मावळसाठी त्याहीपेक्षा अधिक मतं मोजायची आहेत.
होय
आणि ह्या सगळ्याची तयारी इथे झालेली आहे.
होय,
आणि साधारणपणे म्हणजे पहिला निकाल हा पहिल्या फेरीचा आकडा जो आहे तो साधारणपणे 8:30 पर्यंत येईल. त्यानंतर 15 ते 20 मिनिटाच्या फरकाने प्रत्येक फेरीची आकडेवारी आपल्याला कळेल आणि दुपारी 2:30-3 वाजेपर्यंत इथलं चित्र स्पष्ट झालेलं असेल. पुण्यामध्ये कोण बाजी मारतं, विशेष करून बारामतीमध्ये सून की लेक, याचं उत्तर आपल्याला दुपारी 2:30 पर्यंत मिळणं अपेक्षित आहे.
अगदी. आणि खरं तर अरुण, संपूर्ण देशाचं लक्ष या लढतीकडे, अत्यंत प्रतिष्ठेची लढत आहे आणि ही लढत फक्त सून आणि लेक नव्हे तर ही शरद पवार आणि अजित पवार अशी लढत आहे. राष्ट्रवादीतली अंतर्गत लढत आणि कुटुंबातली लढत या अशा पद्धतीने या सगळ्याकडचं चित्र आहे.
नक्कीच.
अगदी अरुण, असे संपर्कात राहा.